नमस्कार मित्रांनो, पत्नीने जर ही 5 कामे केली तर तिच्या पतीचे नशीब उजळलेच म्हणून समजा. आज आम्ही तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहोत ज्या केल्यानं पतीचं नशीब उजळेल, नोकरी धंद्यामध्ये कमालीची प्रगती होईल. पती आणि पत्नीला संसाररूपी रथाची 2 चाकं मानली जातात, पण एक चाक जरी तुटलं तरी हा रथ चालवणं शक्य नसतं. तुमच्या पतीचं नशीब त्याला साथ देत नसेल, आपण त्याला साथ दिली पाहिजे. त्यासाठी आपण काही कामं केली पाहिजेत. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुळशी मातेची सेवा. हे काम प्रत्येक स्त्रीने करायला हवं. ते म्हणजे दररोज तुळशी मातेची सेवा करायला हवी. तुळस जिला विष्णुप्रिया म्हणतात, कारण भगवान विष्णू यांना सर्वात प्रिय तुळशी माता आहे. आणि म्हणून जर तुम्ही दररोज तुळशीची पूजा करत असाल तर भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील आणि माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आपल्यावर राहील. हे केल्यानं तुमच्या पतीचं नशीब त्याला नक्की साथ देऊ लागेल. तुळशी मातेची सेवा करणं म्हणजे नक्की काय करायचं, तर जशी तुम्ही सकाळी उठून देवपूजा करत असाल तर देवपूजा झाल्यानंतर माता तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे आणि तुळशीला एक तांब्याभर ताजे पाणी अर्पण करायचे आहे. मनोभावे सर्व काही चांगलं होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि 7 प्रदक्षिणा तुळशीला घालायच्या आहे. त्याबरोबर जेव्हा सूर्यास्त होईल, सूर्य मावळेल, त्यावेळेस तुळशीसमोर एक शुद्ध तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. तुपाचा दिवा जर शक्य नसेल तर मोहरीच्या तेलाचा दिवा देखील तुम्ही लावू शकता. जर हे कार्य तुम्ही दररोज केलं तर तुमच्या जीवनात सुख समृद्धी आल्याशिवाय राहणार नाही. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल, सर्व प्रकारचे गृहक्लेश दूर होतील. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कुटुंबावर किंवा घरातील एखाद्या व्यक्तीवर कुठले संकट येणार असेल तर माता लक्ष्मी तुम्हाला याची पूर्वकल्पना देते. तुळशी माता अचानक सुकू लागते तेव्हा समजून घ्यायचं की काहीतरी संकट येणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शनिवारी खोबऱ्याची वाटी घ्यायची आणि त्यामध्ये साखर घालायची आणि ती साखर घातलेली वाटी एका पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्यायची. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी आपण हा उपाय करायचा आहे. असं केल्यानं तुमच्यावर जे संकट ओढावले असेल ते दूर होईल. सोबत वैवाहिक जीवन सुरळीत व्हायला देखील मदत होईल. पती पत्नीमध्ये वारंवार वादविवाद होत असतील तर तुम्हाला खूप फायदा होईल. तिसरी गोष्ट म्हणजे शनिवारी मोहरीच्या तेलामध्ये गोड भजी तळायची आहेत. तिखट घालण्याऐवजी साखर किंवा गूळ घालून ही भजी करायची आहेत. ही भजी एखाद्या गरीबाला किंवा गरजू व्यक्तीला दान स्वरूपात द्यायची किंवा भिक्षा म्हणून देखील तुम्ही ती वाढू शकता. लक्षात ठेवा, हा उपाय फक्त शनिवारीच करायचा आहे. त्यामुळे शनिग्रहाशी संबंधित कुठल्या समस्या असतील तर या उपायाने त्या समस्यापासून देखील सुटका होऊ शकते. बऱ्याचदा असं होतं की तुमचा पती खूप मेहनत करून सुद्धा इच्छित फळ मिळत नाही किंवा पाहिजे तेवढा नफा त्यातून होत नाही, तर यामध्ये राहू, केतू आणि शनी अशा पापी ग्रहांचा अडसर असू शकतो. तर शनीची समस्या दूर करण्याचा हा सर्वात सोपा उपाय. पुढची गोष्ट म्हणजे किन्नरांचे आशीर्वाद. तुमच्या दारावर किंवा जवळपास एखादा किन्नर आला तर अशा व्यक्तीला तुमच्या स्वइच्छेने काही ना काही नक्की दान करा. असं दान केल्याने किन्नरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात.
त्यांचे आशीर्वाद अत्यंत लाभदायी असतात. त्यांची शक्ती एवढी मोठी असते की त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर तुमच्या आयुष्यातील मोठमोठी संकटे दूर होऊ शकतात. यानंतरची गोष्ट म्हणजे माता पार्वतीची सेवा. माता पार्वती म्हणजेच माता गौरीची पूजा नक्की करा आणि पूजा करताना माता गौरीला सिंदूर लावायला विसरू नका. त्यांना सिंदूर अर्पण नक्की करा. असं केल्याने माता गौरीची असीम कृपा आपल्यावर बरसते. ज्या स्त्रिया माता गौरीची मनोभावे पूजा करतात त्या स्त्रियांचं वैवाहिक जीवन अतिशय सुकर असतं. तुमचे पती जर तुमचं ऐकत नसतील किंवा तुमच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून जर वाद होत असतील तर हा उपाय नक्की करा. तुम्ही जर हे 5 उपाय केले तर तुमच्या पतीचं नशीब उजळल्याशिवाय राहणार नाही. घरामध्ये माता लक्ष्मी यायला सुरुवात करेल. घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील. घरामध्ये एक प्रकारची भरभराट येईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या मराठी शुभ संकेत या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.